उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
आश्वासनांच्या महापुरात व राजकीय दबावाखाली आदिवासी बांधव बुडाला. ताडपत्रीखाली 4 वर्षात 9 वेळेस सुरगाणा तालुक्यात अंत्यविधीची वेळ. सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागातील समस्या गेल्या अनेक वर्षापासून जैसे थे आहे. स्मशानभूमी शेड अभावी सुरगाण्यातील आदिवासी बांधवांना मरणानंतरही यातना सहन कराव्या लागत आहे. शनिवारी रोंघाणे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जांभूळपाडा येथे कल्पेश भोये 22 या युवकावर भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ आली. राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या महापुरात विशिष्ट दबावाखाली सुरगाण्यातील आदिवासी बांधव बुडाला आहे. गेल्या 4 वर्षाचा जरी विचार केला तरी 9 वेळेस भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ सुरगाणा तालुक्यातील आदिवासी बांधवांवर आलेली आहे. सुरगाणा तालुक्यात 61 ग्रामपंचायत असून गावे व पाडे मिळून 381 गावे व पाडे आहेत. यातील 140 ते 150 ठिकाणी स्मशानभूमी शेड नसल्याने उघड्यावर अंत्यविधी करावा लागत आहे. स्मशानभूमी नसल्याने पावसाळ्यात अंत्यविधी प्रसंगी अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. काही ठिकाणी निधीचा अभाव तर काही ठिकाणी स्मशानभूमीसाठी जागा नसणे किंवा जागा असली तरी वनविभागाचा अडथळा अशा गोष्टीमुळे अडचणी येत आहेत. काही ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही. रस्ता असला तरी पावसाळ्यात पूर आला तर नदीपात्रातून मृतदेह नेण्याच्या घटना घडल्या आहेत. जिल्हा परिषदेतर्फे अनेक गावांमध्ये अनावश्यक खर्च केला जातो. अनेक ठिकाणी कागदोपत्री खर्च दाखवण्याचे प्रकार घडलेले आहेत. यामुळे अनेक ग्रामसेवकावर खाते अंतर्गत कारवाई झालेली आहे. हे प्रकार टाळून अत्यावश्यक असलेल्या स्मशानभूमी शेड बांधण्याची मागणी तालुक्यातील गावपाड्यातून होत आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.